बहिणींनो भावांनो, या आमलेट खायला. मी ऑमलेट बनवते मस्त, ते बी छान छान.
हां, मग अंडे गिलासात फोडून काऊन टाकायला लागली?
मग अंडे काय तव्यात टाकतात का?
आणि मग
अहो आधी ग्लासामध्ये घेते, मग त्याच्यात मीठ काय मसाला बिसाला टाकायचं ते टाकायचं आणि मग तव्यामध्ये टाकायचं.
हां बरं दाखव बरं आता, बघू बरं अर्चनाला आमलेट येतं का पटकन आपण. हा अंडे फोडून घेतले तर अर्चनाने, आता बघू आपलं.
हा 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 बघा मी अंडे फोडले की बघा इथं मीठ टाकते मी, मीठ पण टाकलेलं आहे. आता टाकते थोडीशी हळद, हळद पण टाकलेली आहे. आता आपण याला हलवून घेऊ छान.
आणि आमलेट कधी नाही आलं परत आता टाकायचं नाही व्हिडिओ मग काढून. हा हां
हा तर हे बघा आता मी हे आमलेट टाकते तव्यावर.
बरं हां टाका टाका, आधी दाखवा आम्हाला होते का आमलेट, येते का तर.
बरं चला जाऊ दे, आधी टाकते.
उगाच आपलं काही बी फुला हुल पाऊस फुल. बाबा बाबा लयच भारी आमलेट व्हायला बाबा. बघू बरं आता आमलेट झालं ना अर्चनाचं.
आता मी याला पसर करते असं छान. आणि ऑमलेट कसं झालं
तवा भरूनच आमलेट केलं बाबा तो.
मग
बापरे, हे पोरांसाठी आमलेट बनवलंय अर्चनाने, बघू शकता किती छान बनवलंय. तुम्ही पण असंच बनवून घ्या झटपट, पोरं खूप आवडीनं खातात ते आमलेट.
तर बघा मी आता ऑमलेट पलटी करते.
आ, लयच भारी झाले बाबा आमलेट अर्चनाचं, बघू शकता.
बघा ऑमलेट पलटी केलंय मी, माझं ऑमलेट तुटलेलं नाहीये.
बरं,
ह्यांना वाटलं मला ऑमलेट बनवता येत नाही. आता तुम्ही सांगा मला कमेंटमध्ये, मला ऑमलेट बनवायला आलं का नाही?
आणि अर्चनाने आमलेट कसं बनवलं कमेंट करून सांगा अर्चनाला. हा चला मग.
हो.